दरम्यान शरद पवारांनी अमित शहांची मदत केल्याचा दावा राऊतांनी पुस्तकामधून केलाय. यावरती राऊतांनी आता प्रतिक्रिया सुद्धा दिली. पवारांनी केलेल्या मदतीचा उल्लेख पुस्तकामध्ये केल्याचं आपण पवारांनाही सांगितलं. यावरती अमित शहा काय उत्तर देणार ते बघूच, असं पवार म्हणाल्याची माहिती सुद्धा राऊतांनी दिली आहे.
मी हयात आहे ना, मला माहिती आहे मी हयात आहे, माननीय पवारसाहेब हयात आहेत. आता ते नक्की ह्याच्यावरती काय सांगतील मी सांगू शकत नाही, पण मध्यंतरी मी जेव्हा त्यांच्याशी बोललो, पुस्तक दे जेव्हा मी त्यांना द्यायला गेलो तेव्हा मी त्यांना सांगितलं की मी हे असं असं प्रकरण लिहिलेलं आहे, जे घडलेलं आहे. तेव्हा ते एवढंच म्हणाले, आता ह्याच्यावरती अमित शाह काय खुलासा करतात ते पाहायला हवं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.